दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तालुका कामठी, जिल्हा नागपूर येथील मोठा भूखंड सर्वे क्रमांक अठ्ठावीस, गट क्रमांक आठ, क्षेत्रफळ एक पॉईंट बहात्तर या शेतजमिनीवरून मोठा वाद उद्भवला आहे. या जमिनीचे सातबारावर शेतकऱ्यांच्या नावाने नोंद असून देखील त्यांना प्रत्यक्ष ताबा मिळत नाही. यावरून शेतकरी वर्गाला मोठा अन्याय सहन करावा लागत आहे. जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभाग माजी सभापती अवंतिका लेकुरवाडे यांच्याद्वारे स्थानिक लोकप्रतिनिधी व ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक वेळा कामठी तहसील कार्यालयाकडे पाठपुरावा करण्यात आला. मात्र संबंधित अधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळालेला नाही. त्यामुळे शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या निष्क्रियतेमुळे गैरव्यवहार व अतिक्रमणाला चालना मिळत आहे. तलाठी व ग्रामसेवक यांची भूमिका देखील संशयास्पद आहे. याबाबत तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माजी जिल्हा परिषद सभापती अवंतिका लेकुरवाडे यांच्याद्वारे कामठी तहसीलदार गणेश जगदाळे यांना निवेदन देण्यात आले. मात्र अद्यापही कार्यवाही झालेली नाही आहे. याआधी सुद्धा गणेश जगदाळे यांच्या कार्यकाळामध्ये असेच अनेक बोगस दस्तावेज संबंधित कार्यकाळाला घेऊन जनतेद्वारे गुपचूप आवाजमध्ये आरोप लावण्यात येत आहे व त्यांच्या कार्यकाळाची तपास करण्याची मागणी करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यातील महसूल मंत्री व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन शेतकऱ्यांच्या हक्काचे अबाधित ठेवावेत असे मागणी करण्यात आली आहे. अतिशीघ्र कार्यवाही न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा माजी सभापती अवंतिका लेकुरवाडे यांच्याद्वारे देण्यात आला आहे.